शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. सन्मान महाराष्ट्र नावाने घडामोडी लिहितो.
मित्रांनो, मी विषय जो घेऊन आलेलो आहे तो विषय आहे लाडक्या बहिणींच्या ई के वाय सीचा. यूट्यूबवर जशी ई के वाय सीची दोन महिन्यात ई के वाय सी करा असं सांगितलं, त्याच वेळेला लगेच यूट्यूब, फेसबुक इकडून तिकडून असं करा तसं करा, इथं जाऊन करा तिथं जाऊन करा म्हणून व्हिडिओजही लोकांनी बनवले. मी तुम्ही के वाय सी कशी करा किंवा कुठून करा हे मी सांगणार नाहीये. मी सांगत आहे की ह्या के वाय सीला जी दोन महिन्याची मुदत सरकारने दिलेली आहे, ही मुदत पाहता प्रत्येक लाडकी बहीण ही त्या साईटवर तुटून पडलेली आहे, कारण त्यांना पंधराशे रुपयाची गरज आहे आणि लाडक्या बहिणीला मदत करण्याच्या हेतूने ही योजना आणली असं मला वाटतं, कारण तसंच काहीसं सरकारने सांगितलेलं आहे. परंतु या साईटवर महिला भगिनी तुटून पडल्यानंतर, बहिणी तुटून पडल्यानंतर या साईटवर ट्रॅफिक जाम असल्यामुळे केवायसीच होत नाहीये. मग कोणी महिला म्हणते आमचं तीन वाजता झालं, कोणी महिला म्हणते आमचं पहाटे चार वाजता झालं, कोणी महिला म्हणते आमचं पहाटे सहा वाजता झालं, कोणी म्हण महिला म्हणते आमचं रात्री बारा वाजता झालं. म्हणजे या महिलांशी जेव्हा बातचीत केलं आणि हे ऐकलं त्यावेळेस असं लक्षात आलं की महिला यांना पंधराशे रुपयाची गरज असल्याने ते रात्र रात्र जागून हे के वाय सी करण्याचे प्रयत्न करतात मोबाईलवर, आणि तरी देखील ते होत नाहीये. कधी ओ टी पी उशिरा येतोय, तो ओ टी पी टाकला तर तुमच्या ट्रॅफिकमुळे ते नाकारतंय, कोणाचं सगळं काही करून सबमिट झालं तरी अनसक्सेस होतंय. असे सगळे प्रकार चालू आहेत. आणि आपल्याला अनुभव आलाच असेल बहिणींनो, जो महिलांना त्रास होतोय त्याच्यासोबत त्यांच्या नवऱ्यांना, मुलांना, भावांनाही होतोय. कारण बऱ्याच महिला ह्या त्यांना करायला सांगतायत, म्हणजे स्वतः तर झोपत नाहीयेत, रात्र बारा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत जाग्या राहतातच आहेत या पंधराशेसाठी, पण त्या आपल्या नवऱ्याला, मुलालाही जागा ठेवत आहेत, करा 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 असं मागा लागलं. मग सरकारला प्रश्न येतो, सरकारला एवढा लोड येऊ शकतो दोन महिन्यात हे कळलं नाही का?
मग त्या ताकदीचा किती लोड आला तरी लोकांचं काम होईल अशा आशयाचं पोर्टल का बनवलं जात नाहीये? सरकारकडे तसे टेक्निशियन्स नाही आहेत का? मार्गदर्शक नाही आहेत का? पैसा नाहीये का? संसाधनं नाही आहेत का? जर नाही आहेत तर मग ही दोन महिन्याची मुदत द्यावी का? हे सहा महिन्याची द्या, वर्षाची द्या. पण बहुधा येणाऱ्या महानगरपालिकेत आपल्याला महानगरपालिकांमधल्या निवडणुकीत जानेवारी महिन्यात कदाचित निवडणुका होतील, या निवडणुकीत यश मिळणार नाही याची खात्री असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी हे दोन महिन्याच्या अटी घातलेत का? काय रात्र रात्र त्यांच्या बहिणी झोपत नाहीयेत आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यावर काही बोलतच नाहीयेत, न मुदत वाढवून देत आहेत. बहिणींनो, आपल्याला काय वाटतंय? मी म्हणतोय ते खोटं आहे का? आणि माझं नुसतंच बोलणं नाही, तर मी स्क्रीनवर आपल्याला एक साईडला त्याचं रेकॉर्डिंग पण दाखवत होतो, सकाळचं रात्रीचं, तेही तुम्हाला दिसत असेलच. हे सगळे अडचणी तुम्हाला येत आहेत का? आणि सरकार हे जी मुदत दिलेली आहे सरकारने, ही योग्य वाटते का? कमेंट करून नक्की सांगा.
नाता जपला इथे मना मनाचं घट्ट, सांगत राहतो जन्मोजन्मी महाराष्ट्र हे सत्य.